गृहोपयोगी साहित्याची खरेदी करताय तर आजच आपल्या टेकिट सुपर मार्टला भेट द्या. कडधान्य, डाळी, साबण, ब्रँडेड कपडे, शूज, सायकल, कॉस्मेटिक्स हे सर्व मिळण्याचं एकमेव ठिकाण म्हणजेच टेकिट सुपर मार्ट. पाच हजाराचे भरपूर डिस्काउंट. कमीत कमी चार हजार नऊशे नव्याण्णवच्या खरेदीवर पाच किलोमीटरपर्यंत मोफत घरपोच सेवा. पत्ता पंचवटी चित्रमंदिर जवळ, तीनबत्ती रोड. संपर्क ब्याण्णव सत्त्याण्णव सत्त्याण्णव पन्नास डबल झिरो. नमस्कार, मी तेजस्विनी मगदुम. एम मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूया ठळक घडामोडी.
इचलकरंजी शहरात लहान मुलांच्या भांडणातून निर्माण झालेला वाद आणि जाब विचारण्याच्या कारणावरून सहकारनगर साईट नंबर एकशे दोन परिसरात बुधवारी रात्री दोन गटात कोयता, काठी आणि दगडांनी एकमेकांवर हल्ला करत हाणामारीची घटना घडली. या प्रकरणी परस्पर विरोधी फिर्यादी दाखल झाल्या असून गावभाग पोलिसात एकोणतीस जणांवर गुन्हा दाखल करण्यात आलाय. या सर्वांना पोलिसांनी ताब्यात घेतले. या सर्वांना न्यायालयात हजर केलं असता न्यायालयानं त्यांना पोलीस कोठडी सुनावली आहे. आदित्य अविनाश निंबाळकर वय वीस, राहणार आसरानगर गट नंबर नऊ यानं दिलेल्या फिर्यादीनुसार बुधवारी दुपारच्या सुमाराला अनिकेत गोंदकर यानं आदित्य याला फोन करून विष्णू देडे याच्यासह चार जणांनी त्याच्या घरी येऊन शिवीगाळ केल्याचं सांगितलं. त्यानंतर आदित्य यानं तेजस देडे याला फोन करून अनिकेत याच्या घरी का गेलास याचा जाब विचारला. त्यावर तेजस यानं आदित्य याला घराबाहेर बोलवलं. त्यावेळी विष्णू देडे, कार्तिक देडे, संदेश देडे, गोरख तोरडमल यांनी आदित्य याच्या घराबाहेर जाऊन शिवीगाळ करत धक्काबुक्की केली. त्यामुळे आदित्य यानं तिथून पळ काढला. मात्र पुन्हा रात्रीच्या सुमाराला आदित्य हा सुतारमाळा इथल्या दुकानात गेला असताना त्या ठिकाणी पोपट देडे, धना देडे, विष्णू देडे, संदेश देडे, तेजस देडे, बप्पा देडे यांनी त्याला दुकानाबाहेर बोलवत शिवीगाळ करत लाथाबुक्क्यांनी मारहाण केली. त्यानंतर पुन्हा काही वेळानं आदित्य हा लोकशाहीर अण्णाभाऊ साठे कमानीजवळ मित्रांसमवेत थांबला असताना उपरोक्तांसह गोरख तोरडमल, दत्ता देडे, बिभीषण कांबळे, चंद्रकांत कांबळे, ईसा देडे, मारुती देडे सर्व राहणार सहकारनगर साईट नंबर एकशे दोन यांनी आदित्य याच्यावर काठीनं हल्ला केला. आदित्य याचे मित्र अर्जुन भोसले आणि प्रेम कांबळे यांनाही लाथाबुक्क्यांनी मारहाण केली. या प्रकरणी आदित्य निंबाळकर याच्या फिर्यादीवरून तेरा जणांवर गुन्हा दाखल करण्यात आलाय. तर दत्ता तुकाराम देडे वय पंचावन्न, राहणार सहकारनगर साईट नंबर एकशे दोन याच्या फिर्यादीनुसार दत्ता देडे हे लोकशाहीर अण्णाभाऊ साठे कमानीजवळ थांबले असताना बच्चन कांबळे यांना तू मुलांच्या भांडणात कशाला पडतोस असं म्हणत अन्य साथीदारांसह हातात कोयता घेऊन दोन दिवसात तुला जिवंत सोडत नाही अशी धमकी दिली. त्यावेळी देडे याचा पुतण्या अजय मारुती देडे आणि भाचा सुभाष धोंडीराम कसबे, बप्पा मारुती देडे, मुलगा विष्णू दत्ता देडे यांनी बच्चन कांबळेला तू असं का बोलतोयस असं विचारलं.
तर सुमित बच्चन कांबळे यानं सुभाष याला तू मध्ये बोलणारा कोण असं म्हणत कोयत्यानं वार केला, पण सुभाषनं तो चुकवला. त्यामुळं सुमित यानं काठीनं सुभाषच्या पोटावर मारलं. त्यानंतर गणेश बच्चन कांबळे, प्रेम कांबळे, आदित्य निंबाळकर, यश निंबाळकर, ऋतिक गवळी, आतिश भोसले, समाधान नेटके, शंकर कांबळे, अर्जुन भोसले, रोहन कांबळे, ओमकार ढमणगे, गणेश रामा कांबळे, स्वप्नील तारळेकर आणि साहिल यांनी रागानं काठ्या आणि दगडांनी दत्ता देडे याच्या दारातील स्विफ्ट कार क्रमांक M H zero nine D A त्रेचाळीस पंच्याऐंशीच्या काचा फोडल्या. यात गाडीचं दहा हजारांचं नुकसान झाले. तसंच दारातले दोन बॅरेलही कोयत्यानं मारत फोडले. तर बच्चन कांबळे आणि अर्जुन भोसले यांनी आमच्या नादाला लागला तर कुणाला सोडणार नाही असं धमकावत शिवीगाळ केली. या प्रकरणी देडे याच्या फिर्यादीवरून पोलीस रेकॉर्डवरील सहा जणांसह सोळा जणांवर गुन्हा दाखल करण्यात आलाय. या सर्वांना न्यायालयात हजर केलं असता न्यायालयानं या सर्वांना पोलीस कोठडी सुनावली आहे.